मागे घ्या, मागे घ्या, खोटे गुन्हे मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, खोटे गुन्हे मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, खोटे गुन्हे मागे घ्या.
सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा.
मागे घ्या, मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या. सस्पेंड करा, सस्पेंड करा,
करा, सस्पेंड करा,
सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड.
दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. दाखल करणाऱ्या पीआय पवारला सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, पीआय पवारला सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, पीआय पवारला सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पीआयचा, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पीआयचा.
राष्ट्रवादी congress पार्टी khalapur तालुका यांच्या माध्यमातून आम्ही khalapur पोलीस स्टेशनवर एक आंदोलन छेडलं होतं. आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आमच्या एक सहकार्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणं गरजेचं आहे, त्याला आवाज त्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही khalapur राष्ट्रवादी congress पार्टीच्या माध्यमातून khalapur पोलीस स्टेशनला आम्ही एक आंदोलन छेडलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनची डी वाय पी साहेब असतील, ते पी आय साहेब असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याचा सर्व ज्या आमच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने आमच्या जे आमचं कुमार असेल, आमचे सर्व महिला भगिनी असतील, तिथे झालेला वाद असेल तो आपसा आपसात मिटेल अशी आम्हाला एक शाश्वतीसुद्धा पोलीस यंत्रणेने दिलेली आहे. परंतु जो गुन्हा दाखल झाला आहे तो सुद्धा लवकरात लवकर मागे घेण्यात येईल असं आम्हाला पोलिसांनी शब्द दिला आहे आणि विषय आमचा आता इथे मिटलेला आहे.